नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस तारखेला भव्य दिव्य असं एक आदत एक बैल सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान पार पडतंय. तर चला मित्रांनो, सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात आपल्या एकादशम हिंद केसरी बकासूरचा पैरा कोण असेल ते पाहू. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, गेल्या वर्षी याच मैदानात आपला बकासूर नवीन चेहऱ्यासोबत पळाला होता आणि गटालाच हार झालती. तर मित्रांनो, यावेळेस आपल्या बकासूरचं टॉपचं नियोजन असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या एकादशम हिंद केसरी बकासूरचा पैरा असणार आहे. आत्ताच काही दिवसापूर्वी टॉपची खरेदी झाली विनायक देशमुख लेंगरे यांचा देवाभाई. तर मित्रांनो, विनायक शेठची तब्बल तीस लाख रुपयाची विक्रमी खरेदी झालेली आहे आणि हाच देवाभाई सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये आपल्या एकादशम हिंद केसरी बकासूरसोबत पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉपी करायची नाही.